नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी राबवली गेलेली योजना ही खूप लोकप्रिय झालेली आहे. राज्यात आत्तापर्यंतच्या इतिहासात महिलांसाठी राबवली गेलेली सर्वात मोठी योजना आहे. राज्य शासनाकडून आतापर्यंत लाडक्या बहिणींना प्रत्येकी 9,000 रुपये दिलेले आहेत. आता जानेवारीच्या हप्त्याची तयारी चालू असून मकर संक्रांती दिवशी या हप्त्याचं वाटप होणार आहे, अशी खात्रीलायक माहिती समोर येत आहे. अर्जाची छाननी चालू असली तरी जानेवारीचा हप्ता दिला जाणार आहे. प्रत्येक लाडकी बहिणींना 1,500 रुपयेप्रमाणे या हप्त्याचे वाटप होणार आहे. निवडणूक काळात केलेल्या घोषणेचा म्हणजे 2100 रुपये हप्ता देण्याचा सरकारकडून अजून निर्णय घेतला गेलेला नाही. या योजनेत सध्या 2.5 कोटी महिलांचा समावेश आहे. लाडकी बहीण योजना निकषाच्या कचाट्यात अडकणार अशी स्थिती असताना राज्यातील लाखो महिला या योजनेकडे डोळे लावून बसल्या आहेत. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर महिलांचा सण गोड करण्यासाठी ह्या हप्त्याचे वितरण होणार आहे. या योजनेचा आतापर्यंत सरसकट महिलांना 7 हप्त्याचे वितरण केले गेलेले आहे. या 7 हप्त्यात सुरुवातीला 3, नंतर 1.5 आणि नंतर 3,000 आणि डिसेंबरचे 1,500 असे मिळून 7 हप्त्याचे 9,000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झाले आहेत. पण जानेवारीनंतर लाडक्या बहिणीची छाननीनुसार हप्ता वितरण होणार आहे. 2.5 लाख उत्पन्न असणारी कुटुंबे आणि ज्या कुटुंबाकडे चारचाकी आहे अशा लाडक्या बहिणी या योजनेतून वगळल्या जाणार आहेत. त्यानंतर राज्य शासनाकडून 2100 रुपये देण्याचा शासन निर्णय होऊ शकतो. योजना चालू केली तेव्हा निवडणूक जवळ आली होती आणि राज्य शासनावर महागाईमुळे जनतेचा रोष होता. त्यामुळे त्यांना सर्व घटकांना खुश करण्यासाठी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी बळीराजा मोफत वीज योजना अशा लोकप्रिय योजना राबवल्या आणि मुलींना मोफत शिक्षण योजना अशी योजना राबवून सत्ता काबीज केली. पण सत्ता आल्यावर या योजना राज्यकर्त्यांना डोईजड व्हायला लागल्या आहेत. त्यामुळे आता छाननी करून लाभार्थीची संख्या घटवण्याचा प्रकार घडत आहे. पण आता जनतेचा काही विलाज नाही. आता दिले ते घेऊन समाधानी राहावे लागेल. धन्यवाद.